नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत तेरा जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. monsoon सुरुवातीला जोरदार प्रदर्शन केलं. monsoon ने प जी आगो आगेचूक होती तीही चांगल्या पद्धतीने राज्यामध्येही आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर भारतामध्येही त्याचं आगमन लवकर झालं होतं. ऑन टाईम अरायवल असतानाही monsoon थोडाफार कमजोर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये monsoon ची I am D forecast केलेला आहे, मात्र त्या ठिकाणी monsoon अजून पोहोचलेला नसलेला पाहायला मिळाला. याचबरोबर याचबरोबर monsoon ची उत्तरी रेषा जर पाहिली तर गुजरातच्या दक्षिण भागाला स्थित आहे. याचबरोबर मराठवाडा, याचबरोबर विदर्भ, तसेच भुवनेश्वरपासून तो सिक्कीम, गंगट या भागामध्ये स्थित आहे. आता monsoon ची उत्तरी रेषा, याचबरोबर सिंग सिक्कीमचा हा टोक, तसेच कर्नाटकच्या भागापासून, याचबरोबर कर्नाटकच्या मध्य भागापासून अशी एक रेषा जाते. ठीक आहे. आता ह्या दोघांची रेषा जर समोरासमोर जर येत असेल तर त्यावेळेला जो हा जो पट्टा या भागामध्ये monsoon हा चांगला होत नसतो, म्हणजे त्या ठिकाणी हीट वेव्ह येत असते. आता सध्या जर पाहिलं उत्तर भारतामध्ये बहुतांश भागामध्ये हीट वेव्ह ही जबरदस्त त्या ठिकाणी झाले. काही भागामध्ये पन्नास ते काही भागामध्ये बे बावन्न डिग्री टेम्परेचर आहे. याचबरोबर राज्याचाही विचार केला तर राज्यामध्ये monsoon आल्यासारखा वाटतोय, मात्र monsoon अजून पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये आलेला नाही. याचबरोबर तसेच पश्चिम बंगाल, याचबरोबर बिहार भागामध्ये आता ढगाळ वातावरण तयार होईल व येणाऱ्या अठरा ते वीस तारखेनंतर monsoon राज्यामध्येही चांगला होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आज बारा तारखे बारा तारखे ते अठरा ते एकोणीस तारखेपर्यंत हा जो कालखंड आहे, हा पाऊस आहे, तर राज्यामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. एक दोन विखुरल्या स्वरूपात पाऊस राहील, मात्र जे कोकण किनारपट्टी आहे या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बाकी पेरणीचा जर विचार करत असाल तर पेरणी काळजीपूर्वक लक्षपूर्वक करा, का monsoon चा प्रवाह पाऊस अजून मराठवाड्याचा याचबरोबर विदर्भाचा भ भागामध्ये monsoon दाखल झालेला नाही, त्यामुळे पेरणी करताना तुम्ही सावधानकी वारा विचार करून पेरणी करा. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर कोकण किनारपट्टीमध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो पश्चिम भाग असला समुद्र काठभाग या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पण मात्र जो घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर प Mumbai, ठाणे तसेच दक्ष जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा होय. Mumbai ठा याचबरोबर नवी Mumbai या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर पालघरचा विचार केला जव्हार, मोखाड तसेच ठाण्यामध्ये शहापूर, मुरबाड, भिवंडी हा जो पट्टा आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा उद्या पावसाची शक्यता आहे. मात्र हा पाऊस जो जास्त वेळ राहणार नाही. मात्र पालघर, वसई तसेच तलसारी हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. याचबरोबर pachim Maharashtra चा विचार जर केला तर pachim Maharashtra तील अहमदनगरमधील संगमनेर, अकोला, पारनेर नगर हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर नेवासा, श्रीरामपूर, राहुरी, शेवगाव, पाथर्डी तसेच श्रीगोंदा आणि कर्जत या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक दोन ठिकाणी लाईट rain होण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर पश्चिम पुण्याचा विचार जर केला तर उत्तरेकडील जो भाग आहे जुन्नर, घोड, राजपू राजगुरुनगर, लोणावळा, खंडाळा, शिरूर तसेच सासवड आणि पौंड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. जास्त पाऊस हा उद्याही या ठिकाणी नाही, कारण का येणारे चार ते पाच दिवस राज्यात पावसाचे प्रमाण असेल ते कमी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताराचा विचार जर केला कोरेगाव, वाई, शिरवळ तसेच वडूज, कराड हा जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पडू शकतात व फलटण, दहिवडी या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सांगलीचा विचार जर केला तर जत, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, वाळवा, खानापूर, पलूस व आटपाडीचा दक्षिण भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर शिराळा, वाळवाचा बहुतांश भागाने मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता ही खूप कमी आहे. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला तर शिरोळ, हातकणंगले या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व एक ते दोन ठिकाणीच पावसाची शक्यता, अन्यत्र मात्र पावसाची शक्यता नाही. याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर सोलापूर सांगोला, मंगळवेढा या दोन एक दोन तालुक्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता ही फार कमी आहे. याचबरोबर संपूर्ण सोलापूरमध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये ही परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचा पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर बीडचा उत्तरेकडील भाग आणि जालन्याचा दक्षिण भाग या भागामध्ये ही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर ढगाळ वातावरण राहू शकतं व एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये गंगापूर, वैजापूर, कुंदलापूर, याचबरोबर वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी ठिकाणी लाईट rain होण्याची शक्यता. याचबरोबर बीडचा विचार केला तर पाटोदा, बीड, अंबेजोगाई हा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये मेघगर्जनेसह पावसा हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव, उस्मानाबाद, कळंब हा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण मर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बुलढाणा म्हणजे चिखली, लोणार हा जो दक्षिण भाग आहे आणि सिंदखेड राजा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये द्वारका, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, घाटंजी या भागामध्येही हलक्या स्वरूपाचं पावसाची शक्यता व वातावरण मात्र ढगाळ प त्या ठिकाणी राहण्याची शक्यता. याचबरोबर गडचिरोली तसेच चंद्रपूरचा बहुतांश भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर भंडारा, गोंदिया हा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता, जास्त पावसाची शक्यता विदर्भामध्ये नाही. हा पाऊस जो आहे तो monsoon चा पाऊस नाही, त्यामुळे पेरणी करताना तुम्ही सावधान ते बाळगाव विचार करून पेरणी करा. याचबरोबर अकोला, अमरावती, वर्धा, Nagpur तसेच चंद्रपूरचा उत्तर भाग हा भाग मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये नाशिकचा संपूर्ण भाग म्हणजे जो पूर्व पश्चिमेकडील भाग आहे पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, कळवण, सटाणा तसेच साक्री हा जो प घाटामार्ग भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला व एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, उर्वरित मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावमध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, तसेच धुळे आणि नंदुरबारचा जो पूर्व पश्चिम भाग आहे या भागामध्ये मात्र एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.